मंद्रूप पोलीस ठाण्याच्या हद्दीत गणेश उत्सव डॉल्बी व डीजे मुक्त करा, सपोनी मनोज पवार. 27 ऑगस्ट 2025 रोजीपासून गणेश उत्सवास प्रारंभ होणार असून त्याच यावेळेस सोलापूरचे जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक डॉल्बीमुक्त व डीजे मुक्त गणेशोत्सव साजरा करण्यासंदर्भात पारित केलेल्या सर्व नियमांचे काटेकोर पालन करून गणेशोत्सव साजरा करण्याचे आवाहन मंद्रूप पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांनी मंद्रूप पोलीस ठाण्याच्या हद्दीतील 38 गावातील गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना करण्यात आले. गणेशोत्सव साजरा करत असताना शासनाने पारित केलेल्या नियमांचे योग्य पालन करणे आवश्यक असून जे मंडळ कायद्याचा भंग किंवा कायद्याचा उल्लंघन करेल त्यांच्यावर कडक कारवाई करणार असल्याची त्यांनी Maharashtra sukhdev news चॅनेलशी बोलताना गुरुवारी दिली. नेमकं मंद्रूप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार काय म्हणाले ते पहा. संपादक गुरुदादा गायकवाड, Maharashtra sukhdev news, Mandrup.
नमस्ते, मी मनोज पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक, मंद्रूप पोलीस स्टेशन. मंद्रूप पोलीस स्टेशनच्या हद्दीतील 38 गावातील सर्व गणेशोत्सव मंडळ, सर्व नागरिक यांना आवाहन करतो की या वर्षीचा गणेशोत्सव हा आपण सर्वांनी डीजे मुक्त करावा असं सर्व जनतेला आवाहन करतो. आपण विविध माध्यमातून पाहत असाल किंवा ऐकत असाल की डीजेच्या आवाजामुळं कितीतरी लोकांना वेगवेगळ्या प्रकारचे आजार होत आहेत. कुणाला कायमचं ऐकायला कमी येत आहे, बरेच लोकांच्या हार्टबीट्स वाढून त्यांना हृदयाचे त्रास सुरू झालेले आहेत. तरी 38 गावातील सर्व गणेशोत्सव मंडळ आणि नागरिकांना मंद्रूप पोलीस स्टेशनच्या वतीने आम्ही आवाहन करतो की ह्या वर्षी कुणीही आपल्या मिरवणुकीमध्ये डीजेचा वापर करू नये. पोलीस प्रशासन हे सज्ज असून जर आवाजाची मर्यादा पाळली नाही आणि डीजेचा वापर केला तर त्यांच्यावर कडक कारवाई करून गुन्हे दाखल केले जातील व डीजे जप्त केला जाईल. तरी सर्व गणेशोत्सव मंडळांना आवाहन आहे मंद्रूप पोलीस स्टेशनच्या वतीने की कुणीही डीजे लावू नये. पारंपरिक वाद्य आणि इतर पारंपरिक खेळ आहेत, हे खेळाचा मिरवणुकीमध्ये जास्तीत जास्त वापर करावा.
आणि आपला गणेशोत्सव हा पर्यावरणपूरक आणि ध्वनी प्रदूषण मुक्त करावा अशी मंद्रूप पोलीस स्टेशनच्या वतीने विनंती करतो.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Maharashtra sukhdev news चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.